Gavchi Odh आपल्या चॅनेलमध्ये मेट्रो स्टेशन हा विषय घेऊन मी कुमारी साक्षी भीमराव पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. प्रत्येकाला वाटत असणारी भीती म्हणजे जिथं एक मिनिट थांबलो तिथून दुसऱ्या मिनिटाला निघावं लागेल आणि जरी थांबलो तरी ज्या कारणाने थांबलो ते कारण उरेल की नाही याची शंकाच. वाईट नियम आहेत काही, ज्यांच्याशी जुळवून घेताना वाटतं आपण मुळात इथले नाहीच. आयुष्यात आनंदी राहण्यासाठी नेहमी आनंदच हवा असं काही नाही. कधी कधी आपल्यासोबत आपणच असणं हेही कोणत्या आनंदापेक्षा कमी नाही. जगाच्या गर्दीत स्वतःलाच हरवून बसतो आपण आणि मग सगळं काही असताना देखील फक्त एकटेच असतो आपण. बदलते बदल देखील इतक्या सुंदररित्या बदलत चाललेत की होणारे बदल आता बदलतच जावे असं वाटू लागले. <laughs> विषय मेट्रो आहे पण शब्द वेगळेच ऐकू येत आहेत. बरोबर आहे. मला तर वाटतं व्हिडिओतून रोज एक नवीन मुद्दा, पण त्याला जोड नवे जुने विचार असतील तर भारी वाटेल व्हिडिओ. हे काय, बोलता बोलता मेट्रोचा प्रवास देखील संपला. आता परतीच्या प्रवासात तीच ती आपली जुनी रिक्षा.